म्हणजे गिरीश महाजन 1.5 फुटावरती केळी लावतो का जळगावला? स्वतःच्या गावामध्ये तसं वागणार नाही. माझ्या गावाची वाताहत करायला निघालाय, हे होऊ दिलं जाणार नाही.
जर का सरकार ठाम आहे की आम्ही झाड तोडणारच, तर आम्ही पण बघतो कसे झाड तोडतात ते.
तपोवनातील प्रस्तावित झाडतोडी विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज जोरदार आंदोलन छेडले. यावेळी अमेय खोपकर आणि अभिनेते संतोष जुवेकर हेही मैदानात उतरले होते. अमेय खोपकर यांनी सरकारवर थेट आणि कडक शब्दात निशाणा साधत सांगितले, मुख्यमंत्री फडणवीसांनी जसं पार्थ पवारांना माफ केलं तसंच या तपोवनातील झाडांनाही माफ करा. येथे एकाही झाडाच्या फांदीला हात लावू देणार नाही. सरकारने खासगी बिल्डरांना फायदा करून देण्यासाठी विकास कामांच्या नावाखाली झाडतोडीचा डाव रचला आहे. मनसेच्या या आक्रमक भूमिकेमुळे तपोवनातील झाडतोडीचा मुद्दा अधिक चिघळण्याची शक्यता आहे.
या क्षणी जी जी लोक इकडे आहेत, तुमच्या सकट सगळ्यांसकट तुमची जी भूमिका आहे तीच माझी भूमिका आहे. माझा निसर्ग आहे, मी निसर्गाचा एक भाग आहे आणि निसर्गापुढे कुणी मोठं नाही, कुठली जात नाही, कुठला धर्म नाही, कुठला देवही नाही. निसर्ग हा पहिला आहे आणि आपण भाग आहोत. त्यांनी आपल्याला जन्माला घातलंय, आपण त्याला सांभाळूया. नका करू, हात जोडून विनंती आहे. जे कोणी अधिकारी, सरकार, जे कोणी असेल, म्हणजे हात जोडून विनंती आहे, ही आत्महत्या आहे, नका करू द्या. काही आत्महत्या नका करू.
कुंभमेळ्यामध्ये साधुग्राम उभारायचं या नावाखाली शासनाने हा जो गुन्हेगारी कट केलेला आहे, हे तपोवनातली ही झाडं तोडण्याचा पहिल्यांदा आपल्याला माहिती आहे, आपण पाहतोय सगळीकडे मार्किंग पहिल्यांदा केलं. त्याच्यानंतर याच्याबद्दल ज्यावेळेला आक्षेप घेतले त्यावेळेला जनसुनवाईचं ढोंग त्यांनी केलं. त्याही वेळेला आम्ही हे म्हणत होतो की तुम्हाला 1100 झाडं नाही तोडायची, ते असं म्हणत होते की 1700, 1825 असे वेगवेगळे आकडे सांगत होते. पण त्यानंतर म्हणजे ही झाली 24 तारखेला आपली जनसुनवाई, 14 तारखेला 10 दिवस आधीच त्यांनी एक टेंडर काढलेलं होतं 320 कोटी रुपयाचं. या 54 एकरपैकी 35 एकर जमिनीवरती recreation, conference rooms, exhibition halls, auditoriums, restaurant, 1 lakh square फुटाचं restaurant, ह्या सगळ्या बांधकामामध्ये या 35 एकर जागेमधली एकूण एक झाडं कापली जाणार. म्हणजे खोटं बोलत होते धादांतपणाने की 1100 किंवा 1800 तोडू म्हणून. त्याच्यानंतर हे उघडकीस आलं, तरीही त्यांचं खोटं बोलणं चालू राहिलं. आता काल इथला जो डीपी आहे तो मिळाला आहे. या डीपीमध्ये हे जेवढे गट नंबर आहेत हे सर्व गट नंबर त्यांनी झोन चेंज केलेला आहे आणि हा पूर्णपणे रेसिडेन्शियल कमर्शियल झोन केलेला आहे. त्यामुळे या तपोवनामधलं एकही झाड राहणार नाही. हे जे साधूंचं आणि वेगवेगळ्यांचं नावं सांगत असतात, त्या साधून इतकीच तपश्चर्या या झाडांनी केलेली आहे. आणि हे माझं गाव आहे, माझं गाव आहे, या गावातला ऑक्सिजन शाबूत राहायला पाहिजे. याच्यावरती काहीतरी फालतू कारणं सांगतात की याच्या बदल्यात 10 झाडं दुसरीकडे लावू, एकाच्या बदल्यात 10 झाडं लावू. तुम्ही जाऊन सगळ्यांनी कव्हर केलेलं असेल, 1.5-1.5 2-2 फुटाच्या अंतरावरती झाडं तिथं खड्डे खणलेले आहेत.
म्हणजे गिरीश महाजन 1.5 फुटावरती केळी लावतो का जळगावला? स्वतःच्या गावामध्ये तसं वागणार नाही. माझ्या गावाची वाताहत करायला निघालाय, हे होऊ दिलं जाणार नाही. आणि कोणी कितीही काय म्हणेना, याला अनेक प्रकारे रंग देण्याचा प्रयत्न करतायत, पण हे होणार नाही. आम्हाला फक्त आणि फक्त इथलं पर्यावरण हवंय आणि ते टिकवायचं आहे. हे जे सांगितलं जातं की याच्याऐवजी दुसरीकडे करू, आम्ही त्यांना एवढंही सांगितलं की तुम्ही 18,000 तिकडे लावणार आहात तर जिथं तुमच्याकडे जागा आहे तिथं साधुग्राम वसवा, कारण 1800 वरतीच तुम्हाला साधुग्राम करायचं आहे असं सांगत होते. तर 1800च्या जागेवरती तिकडे साधुग्राम करा, उरलेली 16,000 झाडं पण लावा शिवाय, तर ते नाही करणार. हे असल्या प्रकारची काहीतरी कारणं सांगत राहतील. याच्या विरोधात न्यायालयामध्ये, नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलमध्ये सगळीकडे याच्या विरोधामध्ये दाद मागितलेली आहे आणि ती मिळेल अशी अपेक्षा आहे. आता फारसा म्हणजे न्यायव्यवस्था सुद्धा कशा प्रकारे असेल, जर का त्या आरती साठेकडेच जर गेलं हायकोर्टात, यांचीच प्रवक्ता होती ती, त्यामुळे त्याचं काय होईल हे सांगता येत नाही, पण त्याच्याही पुढे जाता येईल, सुप्रीम कोर्टापर्यंत सुद्धा जाऊ. पण नाशिकचं पर्यावरण हे जे म्हणतात झाडं तोडू, एक फांदी सुद्धा तोडू देणार नाही नाशिकमध्ये, एक फांदी सुद्धा.
आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुमच्या सोबत आहे. लाज वाटते की सरकारने या झाडांवर फुलल्या मारल्यात, आपल्या आई वडिलांच्या अंगावर फुलल्या मारल्यासारखं आहे ते. जसं मी आत्ता बोलल्याप्रमाणे माझे मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे, जसं त्यांनी पार्थ पवार यांना माफ केलं तसं आमच्या या तपोवनातल्या झाडांना माफ करावं. महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिक शहर तपोवनातल्या एकही झाडाच्या फांदीला हात लावू देणार नाही. मोठं आंदोलन आम्ही छेडू. रेसिडेन्शियल करण्याचा त्यांचा घाट आहे. तुम्ही याच्या मागचा डाव समजून घ्या. खाजगी बिल्डरच्या घशात हा सगळा एरिया देण्याचा घाट आहे. आमचं एकच म्हणणं आहे, त्यांनी सांगावं आम्ही झाड तोडणार नाही, विषय संपला, झाड तोडू देणार नाही. जर का सरकार ठाम आहे की आम्ही झाड तोडणारच, तर आम्ही पण बघतो कसे झाड तोडतात ते.
नमस्कार, मी महाराष्ट्र नवनिर्माण पर्यावरण सेनेचा अध्यक्ष आहे. मला फक्त एवढंच बोलायचं आहे की मी आलोय मुंबईवरनं. नाशिकला मुंबई होऊ देऊ नका. मुंबई खराब झाली आहे आणि याच कारणामुळे खराब झाली आहे की मुंबईची झाडं जी आहेत त्याची हमखास कत्तल होते. तुम्ही पवई बघा, आरे बघा, कोस्टल रोड बघा, झाडांची कत्तल होते आणि झाडं त्याऐवजी लागली जात नाही. आपण फक्त ऑक्सिजन बद्दल बोलतो इकडे की इकडनं ऑक्सिजन कमी होणार, पण कार्बन फुटप्रिंट बद्दल अजून कोणीही बोलत नाहीये. कार्बनचं प्रमाण वाढतं झाडं कापल्याने, झाडं नसल्याने कार्बनचं प्रमाण वाढतं आणि ते खूप खराब.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.